Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब मंत्री यांना धमकी देऊन बदनामीकारक तसेच शिवीगाळ केल्याबद्दल मनोज जारांगे पाटील व आमदार सुरेश धस यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. परतूर तालुक्यातील आष्टी येथे दिनांक 4/1/2025 रोजी परभणी येथे स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या खुनासंदर्भात जन आक्रोश मोर्चात मनोज जारांगे पाटील व सुरेश धस यांनी मंत्री महोदय नामदार श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्याबद्दल अरेवारीची भाषा वापरून धमकी देणे तसेच प्रक्षोभन वक्तव्य करून सामाजिक अशांतता व जातीय तेढ निर्माण केल्याबद्दल या संदर्भात गुन्हा दाखल करण्याबाबत निवेदन देण्यात आलेले आहे. दिनांक 4/1/2025 रोजी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियावरील परभणीच्या मोर्चाचे प्रक्षेपण सुरू असताना मयत संतोष देशमुख यांच्या खुनासंदर्भात जन आक्रोश केला जात आहे. मराठा व ओबीसी समाजात तेढ निर्माण झालेले आहे. तसेच माननीय नामदार धनंजयजी मुंडे मंत्री यांना धमकी देऊन बदनामीकारक तसेच शिवीगाळ केल्याबद्दल मनोज जारांगे पाटील व आमदार सुरेश धस यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या अधीन राहून बदनामीकारक वक्तव्य, शिवीगाळ करणे तसेच प्रक्षोभन वक्तव्य करून सामाजिक अशांतता व जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. Swarajya_Vartaसाठी राम राठोड, आष्टी.
त्या मोर्चामध्ये महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटत आहेत आणि त्या मोर्चामध्ये मनोज जारांगे पाटील, आमदार सुरेश धस आणि अंजलीताई दमानिया यांनी जे विधानं केले, यांनी जे जनतेच्या भावना <clears throat> दुखावण्याचं काम केलं आणि लोक भडकवण्याचं काम केलं, म्हणून त्यांच्यावरती आज कायदेशीर ह्या ठिकाणी गुन्हे दाखल झाले पाहिजे. त्याकरिता आम्ही सर्व शिष्टमंडळाने येऊन OBC असतील, SC असतील, ST असतील,
कठोर कारवाई केली पाहिजे. यासाठी परिसरातील आरक्षणवादी जे काय आहेत, OBC असतील, SC असतील, ST असतील, या सर्वांनी मिळून संबंधितावर गुन्हा दाखल करावा अशा मागणीसाठी आम्ही या ठिकाणी प्रचंड संख्येनं आज पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलेलं आहे. शासनानं या गोष्टीची जाणीव, या लोकांच्या भावनांची जाणीव ठेवून संबंधितावर कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.